मिरजेतील शिवसेना नेते तानाजी सातपुते यांची मिरज ग्रुप विकास सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड. मिरजेतील शिवसेना ठाकरे गटाचे नेते तानाजी सातपुते यांची मिरज ग्रुप विकास सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सुमारे 70 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी स्थापन केलेली मिरज ग्रुप विकास सोसायटीच्या माध्यमातून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून हजारो शेतकऱ्यांनी पीक कर्ज तसेच शेतीसाठी लागणारे विविध कर्ज या सोसायटीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहेत. यातून शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी हातभार लावणारी सोसायटी म्हणून मिरज ग्रुप सोसायटीची संपूर्ण मिरज तालुक्यात ओळख आहे. या मिरज ग्रुप विकास सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी तानाजी सातपुते तर व्हाईस चेअरमनपदी अश्विनी दुर्गाडे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. याबाबत निवडणूक अधिकारी नदाफ मॅडम यांनी ही निवड जाहीर केली. या निवडीसाठी मिरज ग्रुप विकास सोसायटीचे संचालक संभाजी मेंढे, अण्णासाहेब हारगे, दीपक जामदार, वसंत मंडले, भीमराव हुलवान, सीताराम म्हेत्रे, विनायक कुरणे, रवींद्र पाटील, प्रदीप कोरे, अनिल हरगे, राजू केसरकाणे, हेमंत म्हेत्रे, सुवर्णा कोरे, महादेव इसापुरे तर सचिव म्हणून संदीप कदम हे यावेळी उपस्थित होते.
मिरज ग्रुप विकास सोसायटीचं चेअरमन, माजी चेअरमन, आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, नूतन व्हाईस चेअरमनची निवड झाली. त्यामध्ये तानाजीदादा सातपुते चेअरमन व अश्विनीताई दुर्गाडे या व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झाली, असं मी जाहीर करतो.
मिरज ग्रुप विविध कार्यकारिणी सोसायटी मिरज ही सर्वात जुनी 69 वर्षपूर्वीची ही संस्था सोसायटी आहे. यासाठी मिरजेतील जे पूर्वीचे कोरेसाहेब असतील, कुरणेसाहेब असतील, जामदारसाहेब असतील, सातपुते दादा असतील, या सर्वांनी मिळून ही सोसायटी 69 वर्षापूर्वी स्थापन करून तिथले जे मिरजेतले आणि मिरजेतले अवतीभोवतीतली जी गावं आहेत छोटीशी, त्या गावांचे सर्व शेतकरी सभासद आहेत आणि त्यांना पूर्वी लोक अशिक्षित होती आणि त्यांना बँकेकडे कर्ज मागता येत नव्हतं. त्यासाठी हे उपक्रम त्यावेळेस त्यांनी राबवलेला आहे आणि तो उपक्रम इतक्या चांगल्या पद्धतीनं सुरू आहे की शेतकऱ्यांना कुठलेही रिटर्न्स नसतात, काय नसतात, तर शेतकऱ्यांना अर्ज केला तर फक्त 2 दिवसात त्यांना DCC मार्फत कर्ज मिळतं आहे आणि हे कर्ज इतक्या चांगल्या पद्धतीचं कर्ज आहे की त्यांना फक्त 4 टक्क्यांनी व्याजदराने कर्ज मिळतं आहे, पीक कर्ज वगैरे. आणि त्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणात ह्या मिरज ग्रुप विविध कार्यकारिणी सोसायटीला बांधील आहे आणि त्यांना व्यवस्थित सर्व्हिस देत आलेले आहेत. त्यामध्ये कुरण्यांना असतील, हरग्यांना असतील, मेंढे यांना असतील, जामदारांना असतील, सर्व व्यवस्थित काम इथं चालू आहे. गेले 69 वर्ष व्यवस्थित प्रामाणिकपणे सर्वजण तन मन धन लावून इथले सर्व डायरेक्टर्स जे काही सभासद आहेत विश्वास ठेवतात आणि असंच पुढं ही वाटचाल चालू राहील. आणि नवीन संधी देण्यासाठी जे त्यांनी शब्द दिले ते त्यांनी आज व्यवस्थित पूर्ण केले, त्याबद्दल मी हारगे अण्णांचे आणि मेंढे अण्णांचे मी आभार मानतो, कारण पुढच्या पिढीला त्यांनी वाव दिला. तसंच आज मला आज मिरज ग्रुप सोसायटीचे चेअरमनपद दिलं, तसं अश्विनीताई दुर्गाडे यांना व्हाईस चेअरमनपद दिलं, कारण ही महिलांना पण व्यवस्थित आदर मान सन्मान सोसायटीतनं देऊन त्यांनी व्हाईस चेअरमन ह्यावेळेस डिक्लेअर केल्याबद्दल मी त्यांचं परत एकदा अभिनंदन व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.